नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. कमेंट करा मित्रांनो. शुभ दुपार सर्वांना. बऱ्याच दिवसानंतर आप दुपारची लाईव्ह घेतलेला आहे आपण. कमेंट करा, कमेंट. नमस्कार गोकुळ भाऊ, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं. शुभ दुपार सर्वांना. पटापट कमेंट करा या लाईव्हमध्ये. काय चाललं गोकुळ दादा? लय दिवसानंतर आले. काय म्हणतात, साईड आहे? काय चाललं तुमचं? करा पटापट कमेंट करा.
नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मित्रांनो, कमेंट करा पटापट, कुठून बघत आहात लाईव्ह तुम्ही? लाईक करा, कमेंट करा. कमेंट करा मित्रांनो, कुठून बघत आहात लाईव्ह तुम्ही? शुभ दुपार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, पटापट लाईक करा, या पटापट लाईव्ह. कमेंट करा, कमेंट, लाईक करा. लाईक नाही, कमेंट नाही. शुभ दुपार सर्वांना, स्वागत आहे मित्रांनो लाईव्हमध्ये तुमचं. चला या पटापट लाईव्ह करा मध्ये. कुशल गोट फार्म, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कुशल भाऊ, कुशल गोट फार्म यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा कुशल भाऊ पटापट. नमस्कार सर्वांना, नमस्कार नमस्कार. कुठून आहात दादा तुम्ही कुशल भाऊ? कुशल भाऊ, याच्या अगोदर पण तुम्ही लाईव्हला आलेले आहेत वाटतं माझ्या. काय चाललंय, कसं काय शेळी पालन, बकरी पालन तुमचं? हिंगोली, नमस्कार हिंगोली, हिंगोली, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. किती फार्मवरती किती शेळ्या आहेत कुशल भाऊ? कुशल भाऊ, शेळ्या किती आहेत तुमच्याकडं?
या पटापट लाईव्ह. हे बघा इकडं बकर पण आहेत आपले, <clears throat> दाखवतो तुम्हाला. हे बघा आपला बोकड, बोकड आहे, याच्या मुलाकडून शिंग मोडलेलं आहे बघा. हे जागीच मोडलं ते, हे बघा, नाहीतर चंद्राची कोर याला राईट चिन्ह आहे. त्यानंतर हे इकडं बकर बसलेत, उन्हाचे बसले, ते चारून आणलेत, बसले निवांत. आता उन्हाचं तुमचं काय चालू आहे उन्हाचं? करा कमेंट करा पटापट. चला या पटापट लाईव्ह मध्ये. कमेंट करा मित्रांनो, कमेंट नाही राहिली. कुशल भाऊ, गोकुळ दादा कमेंट करा. हे बघा बकरे कशा निवांत बसलेले आहेत. उन्हाचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे मित्रांनो, क ऊन वाढलेलं आहे आता सध्या, खूप ऊन आहे. तुमच्याकडे आहे का नाही ऊन? कमेंट करा दादांनो. या पटापट लाईव्ह या. बघा उन्हाचं टेम्परेचर हे बघा, आपण हरभऱ्याचं भुसकट आणलेलं आहे दुसरीकडून आणि ते आतमध्ये साठवायचं आहे आता थोड्या वेळानं. आता सध्या उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्यामुळे निवांत आराम चालू आहे. बघा आमचा बोकड कसा बसलाय आवात, ती तिकडं पहा शेळी कशा बसल्या पाठी पण. मित्रांनो ही पाट काल जाणलेली आहे आपली, वेलेली, आणि हिना एक बोकड दिलेला आहे. आमचा सोन्या उठला.
कसं आहे बघा बोकड मित्रांनो, खूप सुंदर बोकड आहे. आणि हे बघा याला असं चिन्ह आहे राईटचं, पण याला काय झालं, आमच्या मुलांना याच्या शिंगावरती काडी मारली होती, तर हे बघा शिंग थोडं आऊट झालेलं आहे. आहे ते चांगलं आहे, पण थोडं आऊट झालेलं आहे. हे बघा तुम्हाला राईटचं चिन्ह दिसत असं नाही, चांदचं थोडं उकलेलं आहे, नाहीतर असं चिन्ह आहे राईटचं. शेळ्या अशा निवांत बसलेल्या आहेत उन्हाचा. आता पटापट कमेंट करा मित्रांनो, कमेंट नाही येत तुमच्या. कमेंट केल्याशिवाय काय बोलावं खरं सांगा बरं तुम्ही. कुशल भाऊ कमेंट करा. चला या पटापट लाईव्ह या मित्रांनो. शुभ दुपार सर्वांना. लाईक करा, कमेंट करा. कुठून बघत आहात लाईव्ह, कमेंट करा नक्की. मित्रांनो स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये, कमेंट करा पटापट. कुठून बघत आहात तर लाईव्ह करा, लाईक करा.
चला तर मित्रांनो, शुभ दुपार सर्वांना. कोणी कमेंट नाही करून राहिला तर चला भेटूया.